आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती आणि आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. आज या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते, जिल्हा परिषदेचे अर्थ आणि बांधकाम सभापती विजयराजदादा डोंगरे, तालुक्याचे अध्यक्ष सुनीलदादा चव्हाण, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुशील भैया क्षीरसागर, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष अंकुश भैया अवताडे, शशिकांतजी गावडे, दीपक पुजारी आणि या ठिकाणी आज उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि आपण सगळेजण मतदार बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आम्ही आपल्याला एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आज प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना विरोधक वेगवेगळ्या पद्धतीनं टीकेची झोड उठवत उठवत असताना दुसऱ्या बाजूला राम सातपुते कामाच्या माध्यमातून मतं मागण्याचं काम करतायत. आम्हाला आपल्याला विनंती एवढीच करायची आहे की विरोधक काय करतायत, विरोधक काय टीका करतायत याच्यापेक्षा आम्ही दहा वर्षाच्या कामाचा हिशोब घेऊन आपल्या समोर आलोय. एका बाजूला प्रणितीताई शिंदे भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वावर टीका करताना असं म्हणतायत की गेल्या दहा वर्षाचा भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी काम केलं नाही, मात्र ताई ज्या रस्त्याने फिरतायत त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, या लोकसभा क्षेत्रामध्ये त्या रस्त्याची कामं भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये केली हे ताईंना दिसत नाही. खऱ्या अर्थानं आम्हाला तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने सांगायची आहे, सोलापूरला जोडणारे चहूबाजूनी जे रस्ते जोडलेले आहेत त्या रस्त्याचं काम गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने केलं. सोलापूर पुणे रस्ता असेल, सोलापूर कोल्हापूर असेल, सोलापूर हैदराबाद असेल, सोलापूर विजापूर असेल, सोलापूर धाराशिव असेल, सोलापूर अक्कलकोट असेल, अशा पद्धतीचं सगळ्यात चांगले तंदुरुस्त रस्ते बांधण्याचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या सोलापूरच्या खासदारांनी गेल्या दहा वर्षामध्ये केलं आणि हे काम घेऊन आम्ही तुमच्या समोर आलोय. नरेंद्र मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये काय केलं? ज्यांना घर नाही त्यांना हक्काचा निवारा दिला आणि घरकुलच्या माध्यमातून सामान्य माणसाला सन्मान देण्याचं काम, सन्मानाचं हक्काचं घरकुल दिलं. घरामध्ये चूल पेटवत असताना महिला भगिनींना त्रास व्हायचा धुराचा, त्याचा विचार केला आणि उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना मोफत गॅस देण्याचं काम केलं. मैलोन मैल पायपीट करून डोक्यावरती हंड्याचा हंडा घेऊन येणाऱ्या मायमाउल्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम जलजीवन मिशनच्या माध्यमातून केलं आणि हर घर नळच्या माध्यमातून गावागावामध्ये नळ पोचवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. एका बाजूला देश बलशाली होत असताना, देशाचं नाव या जगामध्ये होत असताना दुसऱ्या बाजूला सामान्य माणसाला सन्मान देण्याचं काम केलं. तो सन्मान देत असताना प्रत्येकाचा विचार करून या देशामध्ये एक परिवर्तन करण्याचं काम केलं. गेल्या पासष्ट सत्तर वर्षामध्ये जे काँग्रेसला कधीच जमलं नव्हतं ते काम नरेंद्र मोदीजींनी आपल्या दहा वर्षामध्ये केलं.
मतदार बंधू भगिनींनो, मला हात जोडून तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करायची आहे की दहा वर्षापूर्वीचा भारत, दहा वर्षापूर्वीचं आपलं गाव आणि दहा वर्षापूर्वीचं सोलापूर जिल्हा आठवा. रस्त्यांनी रस्त्यांनी भरलेले, खड्ड्यांनी भरलेले रस्ते आठवा, लोड शेडिंग झालेलं गाव आठवा, ज्या गावामध्ये लाईट सुद्धा नव्हती अशी सोळा हजार गावं या देशामध्ये होती, त्या सोळा हजार गावामध्ये पहिल्यांदा लाईट पोहोचवण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी या दहा वर्षामध्ये केलं. या सोलापूर जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पाच लाखाचा विमा लाखो कुटुंबांना दिला. तो आकडा या सोलापूर लोकसभेमध्ये चौदा लाख कुटुंबांचा आकडा आहे. घरकुल योजनेच्या माध्यमातून पस्तीस हजार कुटुंबांना या घरकुल योजनेचा लाभ दिला आहे. ज्या सोलापूरमध्ये प्रणितीताई राहत आहेत त्या सोलापूर मध्यच्या विधानसभा क्षेत्रातल्या तीस हजार विडी कामगार कुटुंबांना रेनगरच्या माध्यमातून घर बांधण्याचं काम मोदीजींनी करून दिलं. ज्या सोलापूरमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सोयी निर्माण करून दिल्या ते स्मार्ट सिटीचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी केलं. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा विषय आला तर शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीच्या माध्यमातून वर्षाला सहा हजार रुपये देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी सगळ्यांनी एक निर्णय केला आणि नमो किसान सन्मान दुसरी योजना आणली आणि दोन्हीच्या माध्यमातून वर्षाला बारा हजार रुपयाचा निधी आता मिळतोय. दुसरा विषय या ठिकाणी सांगायचा, राम सातपुतेंना निवडून देण्यासाठी आपण आम्ही आव्हान करतोय, पण त्यांना का निवडून द्यायचं? आपण ज्या वेळेला हॉटेलमध्ये जातो त्यावेळेला आपण डायरेक्ट जेवण मागत नाही, पहिल्यांदा आपण स्टार्टर मागतो. दहा वर्षाचं काम हे स्टार्टर आहे. खऱ्या अर्थानं मेन कोर्स जर असेल तर पंचपक्वानाचं ताट जर आपल्याला जेवायचं असेल तर या यावेळेला सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना निवडून दिलं पाहिजे. पुन्हा एकदा या देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आपलं सरकार आलं पाहिजे. त्याच्यासाठी चारसो पारचा नारा चारसो पारचा नारा भारतीय जनता पार्टीनं दिला. साडेपाचशे वर्ष तुमच्या माझ्या हिंदूंच्या अस्मितेचा विषय असणारे रामलल्ला एका तंबूमध्ये होते. साडेपाचशे वर्षानंतर अत्यंत चांगलं देखणं मंदिर या ठिकाणी निर्माण केलं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि कणखर नेतृत्वामुळे ते शक्य झालं. अशा पद्धतीचं माझं माझी विनंती आहे तुम्हाला. जे काँग्रेस आज प्रणितीताई फॉर्म भरायच्या अगोदर राम मंदिरामध्ये गेल्या, पंढरपूरला गेल्या, सिद्धरामेश्वराच्या दर्शनाला गेल्या, अक्कलकोटला गेल्या, ज्या कधीच कुठल्या मंदिरात जाताना दिसत नव्हत्या. मला प्रणितीताईंना एवढंच म्हणायचं आहे, ताई म्हणाल्या रामराज्य तर मी आल्यानंतर येणार, पण ताई ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा प्राण प्राण प्रतिष्ठापन सोहळा होता त्या प्रतिष्ठापन सोहळ्याला काँग्रेसनं बहिष्कार टाकला आणि एका बाजूला बहिष्कार टाकणारी काँग्रेस आज मतांसाठी हिंदूंच्या मंदिरामध्ये जाते, याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे?
खऱ्या अर्थानं राम मंदिराच्या सुनावणी ज्यावेळेला व्हायच्या त्यावेळेला पस्तीस वकिलांची टीम या राम मंदिराच्या विरोधामध्ये काँग्रेसनं उभा केल्या. जी काँग्रेस रामाचं अस्तित्व मानायला तयार नव्हती ती काँग्रेस आज हिंदूंच्या मतांसाठी देवळामध्ये जाते. हे परिवर्तन या दहा वर्षामध्ये झालं. दहा वर्षापूर्वी नरेंद्र मोदीजींचा उदय राष्ट्रीय राजकारणामध्ये झाला आणि या देशाला राष्ट्र देश देशाला आंतरराष्ट्रीय ठिकाणी एक वेगळी झळाळी मिळाली, नेतृत्व या ठिकाणी झुळाळून निघालं. मला आपल्याला विनंती करायची आहे, दोन हजार बारा साली नरेंद्र मोदीजींना अमेरिकेनं व्हिसा नाकारला होता. ती अमेरिका दोन हजार दोन हजार बावीसला सात तोफाची सलामी देऊन नरेंद्र मोदीजींना बोलावते. हे परिवर्तन या दहा वर्षामध्ये झालं. या देशाची मान अभिमानानं उंचावली. मला एवढीच विनंती करायची आहे की नरेंद्र मोदीजींना मतदान याच्यासाठी करा, या देशामध्ये सत्तर वर्षानंतर सुद्धा काश्मीरमध्ये भारताचा तिरंगा फडकू शकत नव्हता. तीनशे सत्तर कलम रद्द केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये ते काम झालं आणि त्या ठिकाणी आज तिरंगा अभिमानानं डौलानं फडकतोय. हे परिवर्तन या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात झालं. आपले सगळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रामभाऊ सातपुते उपरे आहेत अशा पद्धतीची एक आवई अशा पद्धतीची टीका काँग्रेसकडनं होते. माळशिरस तालुका या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे का नाही अशा पद्धतीचा सवाल मला प्रणितीताईंच्या त्यांना विचारायचा आहे. ताईंचं शिक्षण कॉन्व्हेंटमध्ये झालंय, त्यामुळं ताईंना असं वाटलं असेल माळशिरस नाही ते मॉरिशियस आहे, पण ते माळशिरसाचं हे ठणकावून सांगायचं आहे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की उपरे उमेदवाराचं भांडवल तुम्ही करू नका. तुमचं मूळ गाव सुद्धा हे सोलापूर नाही. तुमच्या सुशीलकुमार शिंदे साहेबांनी पहिली निवडणूक करमाळ्याला लढवली होती, दुसरी निवडणूक दक्षिण सोलापूरला लढवली होती आणि तुम्ही अशा पद्धतीची उपऱ्यावरती टीका करता. त्या राम सातपुतेंनी माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलं तेवढं काम या पंधरा वर्षामध्ये ताईंनी आपल्या मतदारसंघामध्ये मध्यला केलं नाही, अशा पद्धतीचा आमचा दावा आहे. मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, आपले जे नातेवाईक, आपले मित्र परिवार जर माळशिरस तालुक्यामध्ये कोण असतील तर आपण एकदा फोन लावून त्या तिथल्या मित्र परिवाराला, मतदारांना किंवा आपल्या पाहुण्या रावळांना विचारा की राम सातपुते माणूस कसा आहे. ज्या माणसाने रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, तेराशे लोकांचे ऑपरेशन अर्ध्या अर्ध्या रात्री केले, ज्यांच्या ॲम्ब्युलन्सच्या बिलासहित त्यांच्या जेवणाचा खर्च मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी केला. तेराशे लोकांचे ऑपरेशन जे दोन लाखापासून वीस लाखापर्यंत अशा पद्धतीचे ऑपरेशन करणारा माणूस आरोग्यदूत म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो. तुमचे माझे प्रश्न वेगळे काय आहेत? तुमच्या माझ्या प्रश्नासाठी राम सातपुते निवडून आल्या पाहि-, आले पाहिजेत अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. सामान्याचं दुःख जाणणारा, सामान्य घरातून आलेला हा जर उमेदवार आपला खासदार म्हणून निवडून गेला तर या भागातला नाही, सोलापूर जिल्ह्याचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळं मी आपल्याला विनंती करतो, देशाला परत एकदा बलशाली बनवायचं असेल, या देशाला दोन हजार सत्तेचाळीस स्वयंपूर्ण आणि विकसित भारत बनवायचा असेल तर चारशे पारचा नारा आपल्याला पूर्ण करावा लागेल आणि नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल तर राम सातपुते नावाचा एक वाघ त्या ठिकाणी आपल्याला निवडून पाठवावा लागेल. त्यामुळे मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या सात मे रोजी आपण कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं रामभाऊंना विजयी करा, एवढीच विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.